नमस्कार. मोठ्या बाई खूपच विचित्र वागत असतात. इंदूला आपल्या बाजून वळवून घेण्यासाठी त्यांचे खूप सारे प्रयत्न चालू असतात. व्यंकू महाराज समाजकार्यासाठी 2 आठवडे बाहेर गेलेले असतात. याच संधीचा ती फायदा घेत असतात. मोठ्या बाई शकुंतलाबाईंजवळ जातात आणि शकुंतलाबाईंना म्हणतात, शकुंतले अगं इंद्रायणीचं एका दिवशीच्या दिवशी खूपच मोठं कीर्तन ठेवायचं असं लोकांचं म्हणणं आहे, पण त्यासाठी मला तुझी परवानगी पाहिजे ना. तुझी परवानगी असल्याशिवाय मी काय करणार? तेव्हा मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, परवानगी? कसली परवानगी? मला सुद्धा समजलं पाहिजे, मी कसली परवानगी देणार? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झालं अगं, आता व्यंकू महाराजांना इंदू जर का गुरु मानते तर तू तर तिची गुरुमाता झालीस ना. आता व्यंकू महाराज तर इथे नाहीत, म्हणून म्हटलं गुरुमाताकडून तरी परमिशन मिळाली तर बरं होईल, पण तसं काही दिसत नाही. बघ तुला काही परमिशन द्यायची वगैरे आहे की नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, जर का मला तुम्ही गुरुमाता असं म्हणताय तर मी स्वतःहून तुम्हाला सांगते, इंद्रायणीचं एकादशीच्या दिवशी कीर्तन नाही होणार, कारण मला यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मोठ्या वहिनी जसं बोलतील तसं वागायचं नाही, मोठ्या बाईंवरती विश्वास नाही ठेवायचा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, हे बघा मोठ्या बाई, राग मानायची गरजच नाही, माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही. खरं सांगायचं तर नाही विश्वास माझा तुमच्यावरती. तुम्हाला राग येत असेल माझा कदाचित, पण मला मात्र त्याचं काही वाईट वाटत नाही. मी तुम्हाला एकच गोष्ट क्लिअर सांगते, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी कधीच परमिशन देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा चेहरा सापच पडलेला असतो. मोठ्या बाई लगेच बिंजे सरकारांजवळ जातात. तेव्हा बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, काय झालं सासूबाई, एवढ्या का अस्वस्थ आहात तुम्ही? तेव्हा मात्र लगेच बिंजे सरकार असं बोलल्यानंतर मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सर्व गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्या गोष्टी नीट करण्यासाठी मी आतोनात प्रयत्न करेन, पण आता मात्र मला काही करून लवकरात लवकर या गोष्टींसाठी काहीतरी मार्ग काढावाच लागेल. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, कसला मार्ग? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगायचं तर मला असं वाटलं होतं की व्यंकू महाराज गेले म्हणजे टेन्शन गेलं, आता व्यंकट भाऊजी इथे नाहीत म्हणजे इंदूला जिथे पाहिजे तिथे आपण कीर्तनाला नेऊ शकतो, पण तसं नाही ना होत, तसं झालंच नाही तर काही झालं तरी व्यंकू महाराज मात्र इथे नाहीत, पण ही शकुंतला आहे ना, या शकुंतलाजवळ असं वाटलं की जाऊन परवानगी मागावी म्हणून मी तिच्याजवळ गेलो आणि गेल्यानंतर तिच्याजवळ परवानगी मागितलं तर तिने स्पष्टपणे नकार दिला. तिने सांगितलं की व्यंकू महाराजांनी वहिनी म्हणतील तसं वागायचं नाही असं सांगितलेलं आहे. आणि शकुंतलाबाईंनी मला चक्क गुरुमातांनी आज इंदूला कीर्तनास नेण्यास नकार दिला. तेव्हा पिंजे सरकार म्हणतात, तुम्हाला त्या चुलत सासूबाई साध्या वाटतात का? अहो त्या सुद्धा त्या व्यंकू महाराजांसारख्याच आहेत, त्यांना त्या व्यंकू महाराजांवरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कितीही विश्वास असू दे तरी सुद्धा मी तिचा हा विश्वास खोटा ठरवणार आणि इंदूला कीर्तनासाठी उभं करणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्याच हादरलेल्या असतात. तेव्हा मात्र पिंजे सरकार म्हणतात, आता तर तुम्ही म्हणालात की कीर्तनासाठी तुम्ही उभं करणार म्हणून, आणि आता तुम्ही हादरताय, असं का करताय? तुमची तर ही गोष्टच मला पटत नाही. तेव्हा मात्र मोठ्या माई म्हणतात, बस झालं, मला आता कुणाचं काहीच ऐकायचं नाही, लवकरात लवकर सगळी सत्य सर्वांच्या समोर आणायची आहेत. पण काय करू, मला तर कळतच नाही, मला समजतच नाही, पण लवकरात लवकर मी सर्व सत्य सर्वांच्या समोर आणेन. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, कसली सत्य, तुम्ही काय बोलताना कधी कधी कळत नाही. तेव्हा पिंजे सरकार म्हणतात, तुम्ही नका काळजी करू हो, त्या शकुंतलाबाईंनीच आपल्याला इंदूला कीर्तनाला न्यायला सांगितलं असं आपण सांगूया. तेवढ्या शकुंतलाबाईंची तिथे एंट्री होते आणि म्हणतात, वा जावई बापू वा, म्हणजे मला धोक्यात टाकायचा विचार चाललाय तर खड्ड्यात टाकण्याचा मला विचार करू नका, कारण माझ्या नवऱ्याचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि माझा नवरा कधीच माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही अशातला प्रश्नच नाही. आता मात्र बस झालं, आता मात्र खूप झालं, मला कोणतीच गोष्ट ऐकायची नाही आणि कोणत्याच गोष्टीचा विचार सुद्धा करायचा नाही. एकच गोष्ट शेवटची दोघांना सांगते, इंदू कीर्तनाला येणार नाही आणि जर का तिला कीर्तनाला उभं केलं तर मी स्वतः व्यंकू महाराजांना आधी आत्ता फोन करून सांगेन. आणि लगेच शकुंतलाबाईंनी फोन केलेला असतो. शकुंतलाबाई जेव्हा फोन करतात तेव्हा मात्र शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, मोठ्या वहिनी म्हणजेच वहिनी इंदूला एकादशीच्या दिवशी कीर्तनाला उभं करणार आहे आणि त्यासाठी त्या माझ्याजवळ परमिशन मागायला आल्या होत्या, पण मी त्यांना परवानगी दिलेली नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, बरं केलंस, कारण यात सुद्धा वहिनींचा काहीतरी फायदा असणार म्हणूनच वहिनी अशी काहीतरी कामं करतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो अहो भाऊजी तुम्ही असं काय म्हणताय, अहो माझा कसलाही फायदा नाही हो यात, मी खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी उगाचच खोटारडेपणा नाही करत आहे. तुम्ही जे बोलताय जे वागताय ते खूपच चुकीचं वागताय, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, विश्वास आणि तुमच्यावरती नाही ठेवू शकत, कारण तुम्ही विश्वास ठेवण्याच्या लायकीच्याच नाही. आता तुम्हाला काही करायचंय ते करा, मला काही फरक पडत नाही, मी तुमच्या कानावरती घातलंय. आणि तिने फोन कट केलेला असतो आणि शकुंतलाबाई तिथून गेलेल्या असतात. त्याच वेळेला बिंजे सरकार म्हणतात, ही तर खूपच पोचलेली बाई आहे, ही तर तुमच्यापेक्षा स्मार्ट निघाली. आता काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश केलाच पाहिजे, त्याशिवाय आपल्याकडे काही गत्यंतरच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू आणि अधोक्षज रस्त्याने खेळत असतात. तेवढ्यात इंदूचा पाय मुरगळतो आणि इंदू रस्त्यावरती पडते. तिथे असलेल्या खडीमुळे इंदूच्या पायाला खूप लागतं. तेव्हा गोपाळ तिथेच अभ्यास करत असतो. इंदूच्या पायाला लागल्यामुळे, तिच्या पायातून रक्त आल्यामुळे गोपाळ इंदूजवळ जातो आणि इंदूला म्हणतो, दे हात आणि उठ. गोपाळ मात्र तिच्याकडे बघत नसतो. त्याच वेळेला इंदू गोपाळच्या हातात हात नेते आणि परत बाजूला करते आणि स्वतःच्या पायावर धडपडत उभी राहते आणि ती त्याला म्हणते, मला तुझ्या आधाराची गरज नाही. जेव्हा मला तुझ्या आधाराची गरज होती तेव्हा मात्र तू मला आधार द्यायला नकार दिलास आणि आता मात्र मला तुझ्या आधाराची अजिबात गरज नाही, त्यामुळे यापुढे माझ्या सोबत राहायची अजिबात गरज नाही. तू मला सकाळी नाही नाही ते बोललास, माझा अपमान केलास, मी मात्र सहन केलं, मी सगळं काही ऐकलं, पण आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही, विषय समाप्त, तू प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र इंदू काहीच बोलत नसते आणि इंदू तिथनं निघून जाते. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदूच्या मनाला खूपच लागलंय, पण मी का बोललो का नाही हिला समजलंच नाही. हिच्या डोक्यात खूपच हवा गेले, ती हवा बाहेर काढायला पाहिजे आणि त्यासाठी मला बाबांना फोन करायला पाहिजे, बाबांशी बोलायला पाहिजे, त्याशिवाय इंदू वेळेवरच ठिकाणावर येणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाई आज पहिल्यांदा मोठ्या बाईंना ठणकावून बोलल्या, ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.